बघा, पाच अकरा सतरा तेवीस एकोणतीस या संख्या मालिकेतील क्रमाने येणारी साठवी संख्या कोणती असा अर्थमॅटिक प्रोग्रेशन घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना इथं प्रति दोन संख्यांमध्ये असलेला फरक काय याचा शोध घ्या. पाच अकरा म्हणजे फरक सहा, अकरा सतरा मध्ये फरक सहा, सतरा तेवीस मध्ये फरक सहा, तेवीस एकोणतीस मध्ये फरक सहा. इथं ॲज इक्वल फरक आम्हाला सहा हा फरक सापडतो, त्याला डिफरन्स म्हणतो आम्ही इंग्रजीमध्ये, लक्षात घ्या. म्हणजे सहा हा फरक प्रति दोन संख्यांमध्ये आहे आणि हा प्रश्न आहे लेकरांनो अर्थमॅटिक प्रोग्रेशन. अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवत असताना एक सूत्र आहे, जसं की प्रश्नामध्ये संख्या मालिकेतील क्रमाने येणारी साठावी संख्या विचारली, एक सूत्र आहे जसं की ए अधिक कंसामध्ये एन वजा एक कंसाला गुणिला डी. सूत्रातील ए म्हणजे काय? काही महत्वाच्या गोष्टी. ए म्हणजे प्रारंभीची संख्या किंवा पुढची संख्या, अगेनेस्ट नंबर. सूत्रामधील एल म्हणजे एन म्हणजे काय तर विचारलेली संख्या, विचारलेली संख्या. संख्या म्हणजे काय, तिला आम्ही नंबर म्हणत असतो, लक्षात. आणि हे सूत्रामधलं डी म्हणजे काय तर डिफरन्स, दोन संख्यामध्ये असलेला काय तर फरक. मग आता ए म्हणजे काय, प्रारंभीची संख्या पाच, एन म्हणजे काय विचारलेली साठावी संख्या, आणि डीच्या ठिकाणी मांडायचं काय तर हा सहा फरक. ह्या बाबी सूत्रामध्ये नमूद करा, लक्ष द्या. ए म्हणजे प्रारंभीची संख्या, एन सूत्रामध्ये एन आहे, एनच्या ठिकाणी विचारलेली साठावी संख्या. आता इथं वजा एक आहे आणि सूत्राला गुणिला डी, आणि डी म्हणजे काय तर दोन संख्यामध्ये असलेला फरक, हा फरक गुणिला घ्यायचा या सूत्रासोबत. आता इथं पाच अधिक कंसातील गोळाबेरीज काय एकोणसाठ, या कंसाला किंवा कंसातील पदाला म्हणा, कंसाबाहेरील सहा गुणिला आहे, म्हणजे पाच अधिक एकोणसाठ. लेकरांनो लक्ष द्या, एकोणसाठ याच्यासोबत गुणिला सहा म्हणजे पाच अधिक हा गुणाकार करू, साई नम चोपन्न पाच, सहा पंचे तीस आणि पाच पस्तीस. म्हणजे ही बेरीज करा. आता काय येईल बेरीज? तर तीनशे एकोणसाठ. हे तुमच्या विचारल्या पाच आणि चार नऊ, हे पाच तीन. ओके, हे विचारल्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर की बाबा या संख्या मालिकेतील क्रमाने येणारी साठावी संख्या कोणती, तिचं उत्तर तीनशे एकोणसाठ. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. अर्थमॅटिक प्रोग्रेशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.